में झुके हुए सिर जिंदगी भर उठे रहते. या तुई किच्चू पारिस ना, काही जमणार नाही तुला. यानंतर मी सादर आमंत्रित करते खुशी.
नमस्कार. वाचाल तर वाचाल तरच भविष्यात यशस्वी व्हाल. खरंच या नियमाप्रमाणे आपण वागलं पाहिजे. आपण भरपूर पुस्तकं वाचली पाहिजेत. आपण जर पुस्तकं वाचले तरच आपण भविष्यात यशस्वी होऊ शकतो. खरंच पुस्तकं किती भन्नाट असतात ना. कधी आपल्याला नदीकडे नेतात तर कधी आकाशापाशी तर कधी पडक्या वाऱ्यात, अशी असतात पुस्तके. मला हे पुस्तक आज मला खूप वाईट वाटत आहे, कारण हे पुस्तक आज आमच्या वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये काल हे पुस्तक समाप्त झालं. आणि या पुस्तकाचं नाव आहे काही जमणार नाही तुला. हे पुस्तक अगदी उत्कृष्ट आहे. या पुस्तकातली एक ना एक वळ मला कळाली आणि जे आम्हाला कळलं नाही ते आमचे माने सर आम्हाला समजून सांगत होते. आणि या पुस्तकाचे मराठीत अनुवाद केला आहे सुमती जोशी ताईंनी. हे पुस्तक खूप खूप भन्नाट आहे आणि या पुस्तकामध्ये जे जे शब्द, जे वाक्य आम्हाला कळाले नाही ते आम्ही आमच्या मनाने समजून घेतलं. आणि मित्रांनो, हे पुस्तक खूपच खूपच भारी आहे. हे पुस्तक संपलं आज म्हणून मला खूप वाईट वाटत आहे. धन्यवाद.